तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें. हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे. ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें.
तुम्ही पाहायला सुरुवात केली पंच्याऐंशी आवाज. पंच्याऐंशी आवाजमध्ये आपलं स्वागत.
शिवसैनिकांनो, लोकसभा दोन हजार चोवीसच्या त्या निकालानंतर मला देवेंद्र फडणवीसांची ती प्रेस कॉन्फरन्स आजही आहे तशी तंतोतंत आठवते. एका बाजूला फडणवीस बसलेत, एका बाजूला कुळे बावन्न बसलेत आणि त्यांचे इतर काही बगलबच्चे. या देवेंद्र फडणवीसांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी अनेक स्ट्राईक रेट वगैरे सगळं काही आकडेवाऱ्या सांगायचा प्रयत्न केला, ती त्यांची सवय आहे. पण शेवटा शेवटाला त्यांनी अतिशय महत्त्वाचं वक्तव्य केलं. मी माझ्या नेतृत्वाला, दिल्लीच्या शीर्षस्थ नेतृत्वाला विनंती करणार आहे की आता मला थोडासा वेळ द्या, मला हा तळामध्ये वाढवायचा आहे, तळामध्ये पक्ष वाढवायचा आहे असं त्यांचं म्हणणं होतं. पण नेमकं काय वाढलं हे तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचा आज मी एक छोटेखानी प्रयत्न करतोय. आता लक्षात घ्या, देवेंद्र फडणवीसांची ही प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यांनी तिथे सगळ्या गोष्टींसाठी स्वतःला जबाबदार धरलं वगैरे वगैरे. ही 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 स्टंटबाजी आपण अनेकदा पाहिलेली आहे. आणि मी आता कदाचित राजीनामा देईल वगैरे ह्या गोष्टी, पण या माणसाला हे कधीच करायचं नसतं. त्याचं एकच उद्देश असतं, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल आणि मी पुन्हा येईल. लोकसभेत खरं पाहायला गेलं तर, तसं बघायला गेलं तर बघा, आता असा तंतोतंत अर्थ लागणार नाही, पण लोकसभेत देवेंद्र फडणवीसांचा तितकासा इंटरेस्ट नसावा, कारण तिथे काही त्यांचं मुख्यमंत्रीपद ठरणार नव्हतं. लक्षात घ्या मला काय सांगायचं आहे. पण त्यानंतरच्या होऊ घातलेल्या विधानसभेमध्ये यांचं मुख्यमंत्रीपद ठरणार होतं आणि त्यात अनेक बदल झालेले आहेत, अनेक गोष्टी बदलल्या. जर तुम्हाला देवेंद्र फडणवीसांच्या त्या प्रेस कॉन्फरन्सचा थोडा विसर पडला असेल तर ते काय म्हणाले त्याच्यामध्ये जर तुम्हाला एक झलक दाखवतो, पहा.
शेवटी हे किती स्टॅटिस्टिक्स मी मांडलं असलं तरी जागा कमी आलेल्या आहेत, ही फॅक्ट आपल्याला या ठिकाणी मान्य करावी लागेल. आणि एकूणच या निवडणुकीचं नेतृत्व हे एक प्रकारे भारतीय जनता पक्षामध्ये मी करत होतो, त्यामुळे या ठिकाणी जो काही पराभव झाला असेल, ज्या काही जागा कमी आल्या असतील, याची सगळी जबाबदारी ही माझी आहे, ती मी स्वीकारतो. मी हे मान्य करतो की कुठेतरी मी स्वतः याच्यामध्ये कमी पडलेलो आहे आणि ती कमतरता भरून काढण्याचा प्रयत्न पूर्णपणे करणार आहे. त्यामुळे हा जो काही भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी सेटबॅक महाराष्ट्रामध्ये सहन करावा लागला, याची सगळी जबाबदारी ही देवेंद्र फडणवीस मी या ठिकाणी स्वीकारतोय. आणि मी पक्षाला एक विनंती अजून करणार आहे, अर्थात भारतीय जनता पक्षामध्ये पक्ष सगळे निर्णय करतो की आता मला विधानसभेकरता पूर्ण वेळ त्या ठिकाणी उतरायचा आहे. त्याच्यामुळे मी भारतीय जनता पक्षाच्या शीर्षस्थ नेतृत्वाला ही विनंती करणार आहे की त्यांनी मला सरकारमधनं मोकळं करावं आणि पक्षामध्ये पूर्ण वेळ काम करण्याची त्यांनी संधी द्यावी.
देवेंद्र फडणवीसांच्या या प्रेस कॉन्फरन्समध्ये ते स्पष्टपणे म्हणत होते की मला थोडासा आता तळामध्ये जाऊन काम करायचंय, तळामध्ये पक्ष वाढवायचा आहे, काय काय वाढवायचंय. आता याचीच एक पुढची झलक, भाग दोन, दुसरा अंक मी तुम्हाला दाखवतो नेमकं काय घडलं. नागपूर दक्षिण पश्चिम देवेंद्र फडणवीसांचा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये जे मला वाटतं काँग्रेसचे प्रफुल्ल प्रफुल्ल गुडधे पाटील हे देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात लढले. त्यांचा जरी पराभव झाला असला तरी त्या मतदारसंघात काय काय घोळ घडले. आता मागे मी तुम्हाला कामठी मतदारसंघाविषयी अनेक असे, असे मुंबईतले असतील, नागपुरातले असतील, विदर्भातले असतील, उत्तर दक्षिण मराठवाडा सगळीकडचे असतील, अनेक मतदारसंघ आहेत. त्यातला आता एक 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 अंक आपण पुढे घेऊन येणार आहोत. आता विचार केला, चला सुरुवात करूयात जरा देवेंद्र फडणवीसांच्या मतदारसंघात तिथे नेमकं काय घडतंय. म्हणजे जो माणूस महाराष्ट्र राज्याचं मुख्यमंत्री पद भूषवतोय त्या माणसाने कमीत कमी नैतिकता दाखवावी आणि या सगळ्या गोष्टी जोपर्यंत खोट्या ठरत नाहीत तोपर्यंत तरी त्या पदापासून थोडं बाजूला राहावं. महाराष्ट्राची नैतिकता हे सांगते. तो एक काळ होता ज्यावेळेस रेल्वे गाडी अगदी पटरीवरून उतरली जरी, फक्त पटरीवरून उतरली जरी तरी रेल्वे मंत्री राजीनामे फेकायचे. जोपर्यंत याची चौकशी होत नाही तोपर्यंत माझा राजीनामा. लक्षात घ्या, तो काळ संपला. तो अडवाणींसोबतच, तो महाजनांसोबतच किंवा तो वाजपेयींसोबतच त्यांचा तो काळ संपला, ती पिढी संपली. लक्षात घ्या, अनेक गोष्टी आहेत, तर तो माझा विषय नाही, पण मी माझ्या मूळ विषयावर येतो. आता काय घडलं नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये पाच महिन्यांच्या काळात, म्हणजे लोकसभा ते विधानसभा दोन हजार चोवीसच्या पाच महिन्यांच्या काळात काय घडलं, मी संपूर्ण माहिती अगदी तुम्हाला आकडेवारीसह देणार आहे. आणि याच्यामध्ये खऱ्या अर्थाने जर बळी कुणाचा जाईल, कारण याच्या याच्या संदर्भात मला वाटतं माननीय हायकोर्टामध्ये याचिका प्रलंबित आहेत, पण यामध्ये त्या बीएलओचा बळी नक्की दिला जाऊ शकतो. B L O, booth level officer. आता बूथ लेवल ऑफिसर म्हणजे काय बरं, ज्यावेळेस नवीन मतदार वाढतात, लक्षात घ्या, त्या नवीन मतदारांच्या घरी जाऊन त्यांचं सर्वेक्षण करणं, निरीक्षण करणं, घरांचे पत्ते व्हेरीफाय करणं, माणसं आहेत की नाही ती व्हेरीफाय करणं, त्यांचं वय ग्रुप असेल, त्यांचं लिंग असेल, या सगळ्या गोष्टींची माहिती इत्यंभूत भरली गेलेली आहे की नाही ते व्हेरीफाय करून त्याची नोंद करणं हे बीएलओचं काम असतं.
आता मी बीएलओचा उल्लेख यासाठी केला कारण याच बीएलओंनी जवळपास तेहतीस हजार सातशे बारा नवे मतदार नोंद झाले, पण त्यांची पडताळणी केली नाही. किती? तेहतीस हजार सातशे बारा. आता बीएलओवर खापर का फोडलं जाऊ शकतं याचं मी तुम्हाला एक कारण सांगतो. या सगळ्यातनं ही निवडणूक रद्द करा, लक्षात घ्या, ही अशा प्रकारची माननीय हायकोर्टामध्ये जी मागणी केली जाते काँग्रेसतर्फे, जर याचा कुठेतरी भरून उक्त भरून काढायची जर वेळ आली तर ते बीएलओच्या डोक्यावर खापर फोडलं जाऊ शकतं. बीएलओ म्हणजे काय नेमकं लक्षात घ्या. इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया, भारतीय निवडणूक आयोग किंवा महाराष्ट्राचा निवडणूक आयोग हे जरी स्वायत्त संस्था असल्या तरी यांच्याकडे स्वतःचा स्टाफ नसतो, हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. म्हणजे निवडणुका आल्या की त्याच्या आसपास सरकारी कर्मचारी, मग अ ब क ड या सगळ्या दर्जाचे सरकारी कर्मचारी वेगवेगळ्या स्वरूपात निवडणूक आयोगासाठी काम करतात. बरं, हे तात्पुरत्या स्वरूपाचे महिना, दोन महिने, तीन महिने जास्तीत जास्त हंगामी स्वरूपात हे निवडणूक आयोगासाठी काम करतात. निवडणूक आयोग संपूर्ण वर्षभर आपला कर्मचारी घेऊन फिरत नाही. आता हे चांगलंही एका अर्थाने, वाईटही एका अर्थाने. चांगलं ह्या अर्थाने कारण तिथे वर्षभर गरज नसते, आणि वाईट ह्या अर्थाने कारण हा स्टाफ स्किल्ड, फुल्ली स्किल्ड म्हणजे संपूर्णतः त्याला त्याचं ज्ञान नसतं. एक दोन दिवसांच्या, तीन चार दिवसांच्या ट्रेनिंग देऊन हे अशा प्रकारचं ज्ञान त्याने आत्मसात करायचं ही जर आपण अपेक्षा करत असाल तर आपल्यासारखे महाभाग मूर्ख आपणच. आता ह्या अधिकाऱ्यांना, या बीएलओंना जे सांगितलं जातं त्यांना किती लक्षात राहत असेल, किती त्यांच्याकडून तशा प्रकारचं काम होत असेल. बरं, दोन महिन्यासाठी आपण या कामामध्ये आहोत, तितका त्यांच्याकडून त्या कामाला दर्जा दिला जात असेल का, या सगळ्या गोष्टी सुद्धा येतात. कारण आपण ज्या वेळेस वर्षभर एखादं काम करणार असून ती काम पुढे जाऊन आपल्या अंगाशी येणार असेल तर मात्र आपण त्या कामाला एक प्राथमिकता देतो आणि त्या कामामध्ये आपण दर्जा ठेवतो. पण इथे तसं झालं नाही. आता काय घडलं ते तुमच्या सर्वांसमोर घेऊन येतो. तेहतीस हजार सातशे बारा नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये पाच महिन्यात या मतदारांची नोंद झाली. बीएलओ घरी जातात, ऑफिस म्हणजे ते फील्डवर जाऊन ते बूथ लेवल ऑफिसर घरी जातात, त्यांची जाण्याची तारीख आणि त्या तारखेसह त्याची वेळ याची सुद्धा नोंदणी करावी लागते आणि तो असतो फॉर्म सिक्स सी. याची सुद्धा कुठेही ज्या ज्यावेळेस त्या मागितल्या गेल्या त्याची सुद्धा कुठेही पूर्तता करण्यात येत नाहीये. हे सिक्स कुठे ते फॉर्म कुठाच माहिती नाही. त्यानंतर एक महत्वाची गोष्ट अशी, एकाच मोबाईलवरून शंभर शंभर, दीडशे दीडशे, दोनशे दोनशे मतदारांची नोंद झाली. इथे एक महत्वाचा भाग असा, ज्यावेळेस विचारलं गेलं एका नंबरवरून अनेक नोंदण्या होऊ शकतात का? होऊ शकतात, पण कशा? जास्तीत जास्त तीन, चार, पाच. एका घरात समजा पाच मतदार असतील, पाच मतदारांच्या समजा आपण ओटीपी संदर्भ, आपण ओटीपी असतो त्याला, लक्षात घ्या, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये टेक्निकल, पण इथे दीडशे दीडशे, दोनशे दोनशे, तीनशे तीनशे जर मतदार एकाच वेळेस नोंदणी होत असेल तर इथे घोळ आहे. त्या त्या खरं तर त्या फोन नंबरवरून या सगळ्या गोष्टी आयडेंटिफाय करता येऊ शकतात. नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये जवळपास लोकसभेपेक्षा काँग्रेसचं जर मतदान तुम्ही पाहिलात तर काँग्रेसचं मतदान हे दहा हजारांनी वाढलं विधानसभेमध्ये.
म्हणजे जर तशा प्रकारची निगेटिव्ह लाट असती लोकसभेनंतर विधानसभेमध्ये तर नागपूरचं हे दहा हजारांनी मतदान वाढलं नसतं. बरं, ज्यावेळेस काँग्रेसने ही मागणी केली की त्या स्वाक्षऱ्या केलेली नोंदवही असते, लक्षात घ्या, आपण ज्यावेळेस मतदान केंद्रात जातो स्वाक्षरी करतो, आपला I D क्रमांक टाकला जातो, त्याच्यामध्ये आपण एक सही करतो, ती नोंदवही सुद्धा दाखवण्यात मला एक कळत नाही या सगळ्या गोष्टी, मग सीसीटीव्ही फुटेजेस असतील, हे सगळं हे काही आपण तिथे हळद कुंकू वाहण्यासाठी भरत भरून ठेवतो का? आपण ह्या सगळ्यांचा डेटा का डाटा का संकलन करतो? तर आपल्याला भविष्यात ज्यावेळेस या गोष्टींवर आक्षेप घेतला जाईल त्यावेळेस या गोष्टींची तिथे पडताळणी करण्यासाठी या गोष्टी पुराव्यासह तिथे देता येतील, पण तसं कुठलाही कुठलीही गोष्ट देता येत नाहीये इथे. आता पुढे बघा, सीसीटीव्ही फुटेज दाखवले जात नाहीत, फॉर्म नंबर सतरा ए दडवून ठेवले जात आहेत, फोटो सकट याद्या आपण मागितल्या त्याही दाखवल्या जात नाहीत. आता मला एक साधं कळत नाही, जर याच याद्या पुन्हा जर काढल्या गेल्या, म्हणजे आता महानगरपालिकांसाठी, स्थानिक स्वराज्य संस्थांसाठी याच याद्या जर पुन्हा वापरल्या गेल्या तर पुन्हा येरे माझ्या मागल्या तीच गोष्ट घडणार आहे. एखाद्या घरात जास्तीत जास्त चार पाचची नोंदणी होऊ शकते हो, इतक्या नोंदण्या होऊ शकत नाहीत. आता बघा, आठ टक्के मतदार नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये वाढले. खरं तर निवडणूक आयोगाच्या त्या माहितीप्रमाणे चार टक्क्यांपर्यंत वाढ ही एक सामायिक म्हणजे सर्वसामान्य वाढ आहे असं गृहीत धरलं जातं, आणि चार टक्क्यांच्या पुढे ज्यावेळेस वाढ होते त्यावेळेस तिची पडताळणी आवश्यक असते. हे आयोगाचे नियम आहेत. ती केली गेली का? क्वेश्चन मार्क, प्रश्नचिन्ह, माहीत नाही. बरं, मुख्यमंत्र्यांनी याच्यावर काय केलं? एक दोन मी काल त्यांचे व्हिडिओ पाहिले, त्यांनी काही उदाहरणं दिली इतर मतदारसंघांची ज्यामध्ये सुद्धा अशी सहा टक्के सात टक्क्यांची वाढ आहे, पण तिथे त्यांनी हे नाही सांगितलं की एकाच नंबरवरून शंभर शंभर दोनशे दोनशे दीडशे दीडशे नोंदण्या झाल्या का, नाही सांगितलं. पुढे ऐका, नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये तेहतीस हजार सातशे बारा पाच महिन्यात वाढले, आठ पॉईंट पंचवीस टक्के इतकी वाढ म्हणजे दिवसाला एकशे बासष्ट मतदार नोंदणी करत होते, दिवसाला एकशे बासष्ट. नवल वाटतं खरं तर, याच्यातून थोडं धडा घेण्यासारखं सुद्धा आहे. आपण चला इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया काय करतंय नाही करतंय माहित नाही, पण आपण पक्ष म्हणून, आपण सारे विरोधी पक्ष म्हणून आपण या गोष्टींवर किती नियंत्रण ठेवलं, किती कंट्रोल ठेवलं, कुणाच्या नोंदण्या होत आहेत, हे कोण आहेत ज्यांची दिवसाला एकशे बासष्टची नोंदणी तिथे ऑपरेटर क्लर्क करून घेत आहेत, आपण ह्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही. जोपर्यंत याद्या पब्लिश झाल्या, याद्यांनी मतदान करून झालं आणि त्यानंतर आपल्याला ह्या साऱ्या गोष्टी कळतात. ही आपली सुद्धा एक चूक आहे, कटू आहे पण सत्य आहे, जे काही असेल ते. पन्नास बूथमध्ये चार हजार वोटर असे, म्हणजे आता नागपूरच्या पन्नास बूथमध्ये चार हजार असे वोटर आहेत त्यांचा ऍड्रेसच नाही आहे यादीमध्ये, पत्ताच नाही.
आणि आम्हाला सुद्धा पत्ता नाही लागला. चार टक्के मतं वाढणं स्वाभाविक, पण त्यापेक्षा जास्त वाढलं तर पडताळणी आवश्यक आहे, पण तशा प्रकारची कुठलीही पडताळणी झाली नाही. नागपूर दक्षिण पश्चिम मध्ये तीनशे अठ्याहत्तर बूथ आहेत, त्यापैकी दोनशे त्रेसष्ट बूथवर चार टक्क्यांनी मतं वाढली. आता इथपर्यंत आपण स्वाभाविक समजू शकतो दोनशे त्रेसष्ट, पण वीस टक्के सव्वीस बूथवर वीस टक्क्यांचं मतदान वाढलं आणि चार बूथवर चाळीस टक्क्यांचं मतदान वाढलं. म्हणजे हे वाढलेले मतदार नक्की हेच मोबाईल एक एकच नंबर दीडशे नोंदण्या हेच आहेत का, याची सुद्धा पडताळणी व्हावी. दुसरी गोष्ट, हे सगळे ऑफलाईन ह्या ज्या नोंदण्या झाल्या, लक्षात घ्या, ही अतिशय इंटरेस्टिंग गोष्ट आहे, ऑफलाईन च्या माध्यमातून जाऊन झालेल्या नाहीत. म्हणजे आपण काउंटरवर गेलोय, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये गेलोय, तिथे जाऊन नोंदणी केली अशी नाही, या साऱ्या ऑनलाईन नोंदण्या. बघा बरं, ऑनलाईन नोंदणी झाल्यानंतर कमीत कमी ते घरी जायचा जो प्रकार असतो बूथ लेवल ऑफिसरचा तोही झाला नाही. म्हणजे ऑनलाईन नोंदण्या झाल्या आणि त्या सरसकट अप्रूव्ड, अप्रूव्डचा अर्थ कळतो डायरेक्ट जाऊन तुम्ही मतदान करू शकता. अशा पद्धतीने ऑनलाईन नोंदण्या होतात. लोकसभेचे चोवीस ते विधान लोकसभा चोवीस ते विधानसभा चोवीस, पाच महिन्यांच्या आत आठ टक्क्यांची नोंदणी नागपूरचा नागपूरचा निकाल फिरवून गेल्याचं बोललं जातं. आता अशा अनेक गोष्टी आहेत, याच्यावर स्वतः काँग्रेसच्या एका उमेदवाराने सुद्धा, प्रफुल्ल गुडधे पाटलांनी सुद्धा त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे.
बघा, हे जे लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान एकंदर सहा महिन्याच्या कालखंडामध्ये तेहतीस हजार सातशे बारा मतदारांची नव्यानं नोंदणी झालेली आहे. ही नव्यानं नोंदणी करण्याची जी प्रक्रिया आहे, ज्यामध्ये बी एल ओ रिपोर्ट अत्यंत महत्त्वाचा आहे. जो बूथ लेव्हल ऑफिसर आहे त्या बी एल ओला प्रत्यक्ष होम व्हिजिट केल्यानंतर, हाऊस व्हिजिट केल्यानंतर त्याचं डेट आणि टायमिंग याची नोंद फॉर्म सिक्समध्ये करणं मॅन्डेटरी आहे, मस्ट आहे. आणि ते न करता सरसकट यांनी मोठ्या प्रमाणामध्ये मतदार नोंदणी केलेली आहे. मी तुम्हाला पुराव्या दाखल दाखवतो की एकाच मोबाईल नंबरवर शंभरपेक्षा अधिक मतदारांची नोंदणी झालेली आहे. एकेका मोबाईलवरून पन्नास, साठ, सत्तर, शंभर, दीडशे मतदारांची नोंदणी केल्या जाते. यावरून मोठ्या प्रमाणामध्ये या मतदार वाढीमध्ये घोळ झालेला आहे.
सगळं पाहिल्यानंतर ती नैतिकता वगैरे या गोष्टी कराव्यात का की नाही कराव्यात माहीत नाही, कारण आजकाल महाराष्ट्रात नैतिकता हा शब्द शिवीसारखा वाटू लागलेला आहे. नैतिकता, नीतिमत्ता, निष्ठा वगैरे हे सगळे शिव्या वाटू लागलेले आहेत. हे कुठे मिळतं बरं, त्या कुठे पाहायला मिळतात का, इतिहास जमा झाल्यात का, असंच वाटू लागतं. आपल्यावर एखाद्या एवढ्या मोठ्या पदावर बसलेल्या व्यक्तिमत्वावर जर अशा प्रकारचे आरोप होत असतील तर कमीत कमी जोपर्यंत त्या आरोपातून माझी मुक्तता होत नाही तोपर्यंत नीतिमत्ता म्हणून त्या पदाचा मान ठेवून मी त्या पदापासून दूर राहील.